आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मी इक्बाल Ghouse Mujawar, social democratic party of India Sangli जिल्हा उपाध्यक्ष व सैफ अली पटवेगार, तसेच आमचे सांगली जिल्ह्याचे बाकीचे मेंबर्स, आज वॉर्ड नंबर 7 व 20 मधील सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे की जे रोड गेले 5 ते 6 वर्ष पेंडिंग होता मराठी मैल समोरील, ते आज चालू करण्यात आलेलं आहे आणि या पाठीमागं सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सर्व सदस्यांची मेहनत आहे. गेले 2 ते 3 महिने झालं आम्ही निवेदन दिलं होतं, त्यावरती RTI पण टाकला होता. त्यानंतर त्या RTIचं उत्तर आम्हाला एक महिन्यानंतर कळालं की हे रोड मंजूर होऊन 3 ते 4 वर्ष झाली. 2023ला हे रोड मंजूर झालेला. त्यानंतर आम्ही त्या अधिकाऱ्यांना जाब विचारलो की 2023ला काम मंजूर होऊन सुद्धा तुम्ही अजूनपर्यंत काम का चालू केलं नाही? त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितले की असं असं काहीतरी प्रॉब्लेम होतं, हे ते गटरचं काम चालू होतं. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलो की लवकरात लवकर तुम्ही हे काम चालू करा. जर काम चालू झालं नाही तर आम्ही एक मोठ्या प्रमाणात एक जन आंदोलन घेणार आणि त्यानंतर मग तुम्ही डिसाईड करा की काम चालू करायचं आहे की नाही. त्यानंतर त्यातल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला हे दिलं, आश्वासन दिलं की सप्टेंबर एंडिंग पर्यंत काही करून आम्ही तुमचं काम चालू करणार आहे. त्यानंतर आज 23 सप्टेंबर रोजी हे रोडचं काम चालू चालू.